श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्तपैकी असं जेवणामध्ये जी भरल्या वांग्याची भाजी करतो ना तशी करणार आहोत. सर्वांना आवडते भरल्या वांग्याची भाजी म्हणलं ना तर, आणि आयत्या वेळेस पटकन होणारी भरल्या वांग्याची भाजी आहे, तर ती कशी करायची ती दाखवणार आहे मी आज. तर चला आपण यांना मस्त अशी चिरून घेऊया, मग चिरलं की तुम्हाला दाखवते. आता असे मस्त वांगे मी चार फाक्या करून असे चिरून घेतलेले आहेत. समोरला असं तोंड काढलेलं आहे का तरी बरोबर असं बघून घ्यायचं. आणि मुद्दाम आम्ही हीच वांगी आणलेली आहेत का तर ही वांगी बिलकुल किडेली राहत नाहीत, किडाच राहत नाही याच्यामध्ये वांग्यामध्ये, आणि ही कडवट पण राहत नाहीत म्हणते आई वांगे. हे बघा किती छान आहेत एकदम मिठाच्या पाण्यामध्ये असं छान ह्याला डुबून बुडवून. तर आता आपण जी वांगी आपण हे बघा अशी कापून घेतलेली आहेत ना, त्यांना पाण्यातून काढून घेतलेली आहे. जास्तही वेळ पाण्यात ठेवायचं नाही, खूप पानचट चव होती यांची. तर आई घरच्याच साहित्यामध्ये म्हणजे बिलकुल कशाचंच वाटण करायचं नाही, असेल तेवढ्या साहित्यामध्ये भरल्या वांग्याची भाजी एकदम मस्त. पाहुणे आलो तो आपण वाटणच करत बसू शकत नाही. तर मग बघा हे काय काय घेतलेलं आहे आईनं वाटण. कारळाची चटणी ही आहे, शेंगदाण्याची, तिळाची चटणी आहे, मीठ, हळद, लाल मिरची पावडर, हा आहे तिखट मसाला, आणि ही आहे गावाकडलं काळं तिखट, आणि हा गरम मसाला आहे, आणि ही आहे कोथिंबीर, लसण, जिऱ्याची अशी असं वाटण करून घेतलेलं आहे. तर बस हे सगळं एका जागी करून आई मस्तपैकी ह्याचं आता हे वांग्यामध्ये भरण्यासाठी हे करून घेते आहे, मिक्स करून सारण बनवून घेते आहे. सगळं एका जागी करून घ्यायचं घरच्याच साहित्यामध्ये, काहीच असं वाटण करायचं किंवा बाहेरून आणायचं असं काहीच टेन्शन घ्यायचं नाही, असेल त्या साहित्यामध्ये करायचं एकदम मस्त. ते सारण आपल्या वांग्यामध्ये भरेल तेव्हा जास्त बाहेर निघू नये म्हणून थोडंसं तेल टाकायचं याच्यामध्ये. तेलाने छान त्याला बॉन्डिंग करून घ्यायचं एका जागी. कसं करून घेतली आहे मस्त, वाटणाला कलर किती सुंदर आले. आता ह्या वांग्यांमध्ये असं मस्त दाबून दाबून भरून घ्यायचं, आणि वांगे चिरते वेळेस बघूनच चिरा, नाहीतर त्याच्यामध्ये काही राहू शकते. बघते वेळेस छान चार फाक्या करून बघूनच मग हे करा. हे बघा असं छान वांगे भरून घ्यायचे. आम्ही वांगे भरून घेतो मग तुम्हाला दाखवते. असं बघा आईने बरोबर केलेलं आहे वाटण, एकदम भरून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा भाजी करायची असेल तर आणखी जास्त वाटण करा. आम्हाला सुकी भाजी करायची आहे, आम्हाला काही त्याची ग्रेव्ही बनवायची नाही, म्हणून बरोबर वाटण उलटं आणखी आई तो का दाबू दाबू भरून घेत आहे सगळ्या वांग्यांमध्ये. हे बघा मसाला असा छानपैकी आणि मस्त झालेले आहेत सगळे वांगे बघा भरून घेतलेले आहेत आईनं. आणि मसाला, मीठ हे सगळं ज्यांच्या त्यांच्या आवडीनुसार असते. कुणाच्या घरी झणझणीत भरल्या वांग्याची करतात, आमच्याही घरी करतात, पण आम्ही जास्तही तिखट नाही, जास्तही सपक नाही, अशी साधारण तिखट करतो.
आणि आपल्या काळ्या मसाल्या आणि गरम मसाल्यामध्ये थोडंसं तिखट असते, त्यामुळे साधारण बघून मिरची पावडर घाला. लहान मुलंसुद्धा भरल्या वांग्याची भाजी आवडीनं खातात. तर ही बघा असे इतके वांगे भरून घेतलेले आहेत आईनं. फोडणीची तयारी इथं बघा कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आईनं. असं काही जास्तही तेल लागत नाही, इतकंसं तेल भरपूर झालं. हे बघा राई आणि जिरा दोन्ही टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे दोन्ही टाकून घेतलेले आहेत. आणि हे बघा थोडेसे चिरलेले लसण आणि थोडंसं ते वाटण केलेलं, ते वाटण ठेवली होती आईनं, कोथिंबीर जिरा लसणाचं ते पण टाकून घेतले. सगळं काही जितकं जास्त टाकाल तितकी भाजी चांगलीच होईल, घरचे तोंड भरून तारीफ करतील तुमची. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आपण, हा टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. ते बिलकुल मसाला निघणार नाही, बघू शकता तुम्ही आईने एकाच वेळेस टाकलेले आहे, काहीच होत नाही. आता यांना छान हे होऊ द्यायचं. तुमचा जर मसाला उरलेला असेल तर पुन्हा लास्टला टाका, आमचा उरलेला नाही म्हणून बरोबर आम्ही तेव्हाच तेव्हा तसं असं झाकण ठेवून त्याला दम देऊन घ्यायचं. छान वांग्यांना भाजू द्यायचं आता. तर आता आपण याचं झाकण काढून बघूया. बघा किती छान वाफलेले आहेत वांगे. आईने ह्याला चमचासुद्धा लावलेला नाही. बघा असं गोल गोल फिरवलं तर मस्त वांगे छान होत आहेत. त्याला छान दमू द्यायचं, पाणी टाकायची काही बिलकुल करायची नाही. हे बघा बिलकुल तर किती मस्त मसाल्यामध्ये शिजत आहेत वांगे, चव पूर्ण उतरते त्याच्यामध्ये. नाही तर गरम पाणी केलेलं आहे. आता हे फक्त एवढं छोटंसं आपलं चहाच्या कप्पभरच टाकून घेणार आहे. थोडंसं त्याला, म्हणजे आम्ही थोडीशी सुकी भाजी करणार आहोत, जास्त ग्रेव्ही करणार नाही, त्यामुळे टाकलेलं आहे. बघू शकता किती मस्त शिजलेले आहेत भाजी, एकदम मस्त. हे बघा जास्त पाणी पाणी नाही, काही नाही, एकदम मसाल्यामध्ये. आता हे वरून मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची आपण बारीक चिरलेली. असं चमचा लावायचं नाही का तर त्याला भाजीचे पूर्ण असं चिरून जाते भाजी, एकदम मस्त मऊ मऊ शिजलेली आहे भाजी. बघून वांग्याला बघून ओळखतच असाल किती छान आहे. बघा वांगं किती मस्त मधीपर्यंत शिजलंय. आणि हे बघा मसाला बिलकुल तर निघालेला नाही त्याच्यामधून, मस्त तोंड तोंड भरलाय मसाला. हे बघा, हे बघा बघू शकता तुम्ही असा मसाला बघा किती छान आणि वांगं किती मस्त शिजलंय. तुम्हाला त्याच्यावरून तुमच्यासाठी मी मुद्दाम असं दाखवत आहे. हे बघा एवढं छान वांगं शिजलंय. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली होती भाजी मला नक्की सांगा. बघा ही भाजी आज आम्ही केलेली आहे. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन ताईदादा असतील तर. आणि जर तुम्हाला ही भाजी आणखी जराशी पाणी, ग्रेव्ही, रस्सा भाजी करायची असली तर ह्या स्टेपला आता तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकू शकता. आम्हाला जास्त नाही, आम्हाला अशीच आवडते म्हणून आम्ही अशी केलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करा, खावा आणि मला नक्की सांगा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.